आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये फारच इंटरेस्टिंग असा टास्क पार पडणार आहे. तर बिग बॉसने सांगितलं आहे की ह्या सीझनच्या विजेत्याला पंचवीस लाख एवढी रक्कम मिळणार आहे, परंतु ती सदस्यांना ह्या टास्कद्वारे कमवावी लागणार आहे. तर टास्क असा आहे की घरात आता एकूण आठ सदस्य आहेत. प्रत्येकी दोन दोन सदस्यांच्या जोड्या या बनवण्यात येणार. त्या जोडीला काही टाईम दिला जातो, तिथे टायमर ऑन होते. तर टास्क असा असतो की एका सदस्याच्या डोळ्याला पट्टी बांधली जाते आणि एक सदस्य ॲक्टिव्हिटी एरियात जाऊन त्या सदस्याला गाईड करतो की चक्रव्यूहामध्ये कोणत्या साईडला झेंडा आहे आणि कोणत्या साईडला रांगत जायचे आहे. म्हणजेच एका सदस्याने दुसऱ्या सदस्याला त्या चक्रव्यूहामध्ये पैसे कमवण्यासाठी गाईड करायचं असतं. तर आता या चक्रव्यूहात काही झेंडे ठेवण्यात आले आहेत. त्या झेंड्यांची किंमत प्रत्येकी वीस हजार रुपये आहे. तसेच दोन चांदीच्या विटा ठेवलेल्या आहेत, त्याची किंमत प्रत्येकी पन्नास हजार रुपये आहे. तर एक सोन्याची वीट एंड पॉईंटला ठेवलेली आहे, ज्याची किंमत ही दोन लाख पंचवीस हजार इतकी आहे. आता या टास्कमध्ये कोणता सदस्य चक्रव्यूहात जाणार आणि कोणता सदस्य त्याला गाईड करणार हे पाहणे इंटरेस्टिंग असणार आहे.